गाडीचं पूजन का करतोय आम्ही सांगते, जरा कड काढा. Hey guys, hello, welcome back to my channel village life with Megha आणि मी आहे मेघा तुमच्यासोबत. तर फ्रेंड्स, आता आम्ही जात आहोत शिखरजी यात्रेसाठी आणि शिखरजी यात्रेसाठी एकूण आम्ही आहोत 56 लोक. तर या यात्रेचं जे काय आहे ते क्षणचित्र मी थोडक्यात तुम्हाला दाखवत जाईन आजपासून. आज आहे आमचा पहिला दिवस आणि आज आम्ही म्हणजे आज काल पोहोचलेलो आहोत आणि आज दर्शनासाठी बाहेर पडत आहोत. तर आज पहिलं ठिकाण जे आहे ते आहे कुंथालगिरी आणि आम्ही आता आलेलो आहोत कुंथलगिरीमध्ये.
जय तुषासनम वंदे विद्यासागरम. जयकारा गुरुदेव का जय जय गुरुदेव.
शांती सुदेशा मधुरा सारा देते जिनरजनी, शांती सुदेशा मधुरा सारा देते जिनरजनी.
वीतराग भगवान की जय हो.
जाऊया आदिनाथ पाहूया, कैलासगिरी जाऊया आदिनाथ पाहूया, आदिनाथ आदिनाथ येऊ दे मुखात,
आदिनाथ आदिनाथ येऊ दे मुखात. 2024 साल जाऊ दे सुखात, 2024 साल जाऊ दे सुखात. अरिहंत अरिहंत येऊ दे मुखात, अरिहंत अरिहंत येऊ दे मुखात. 2024 साल जाऊ दे सुखात, 2024 साल जाऊ दे सुखात. सुखात अरिहंत अरिहंत येऊ दे मुखात, अरिहंत अरिहंत येऊ दे मुखात. 2024 साल जाऊ दे सुखात, 2024 साल जाऊ दे सुखात.
कुंथलगिरी जाऊया देशभूषण पाहूया,
2024 साल जाऊ दे सुखात. आपण तिकडे राहिलो ना हो.
तर फ्रेंड्स, कुंतल तर अशी छोटी छोटी मुलं शिक्षणासाठी येतात. आपल्या बरोबर आहे अंश, जो रुकडीचा आहे, तर तो या मंदिराबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती सांगेल.
मित्रांनो, मी आता इथं कुंथालगिरी शाळेत या शिकतो आहे. अंश अभिनंदन चौगुले माझं नाव आहे. मी रुकडी कोल्हापूर जिल्ह्यात राहतो आहे. आता मी इथे शाळेला शिकायला आलेलो आहे. इथं देशभूषण कुलभूषण भगवान मोक्षाला गेलेले आहेत आणि म्हणून मी इथं शिकायला आलेलो आहे. ते तिने कसे मोक्षाला गेले ते मी सांगणार आहे. ते गुरुकुलमध्ये गेलेले, 12 वर्ष झाल्यावर त्यांनी इकडे आले. मग त्यांना माहीत नव्हतं की आपल्याला एक बहीण होती. मग ती बहीण लई सुंदर होती. मग त्यांचा जे मोह झाला दोघांचा पण, मग ते कळालं की ती आपली बहीण आहे, म्हणून तिने असं हे पश्चाताप झाला त्यांना, म्हणून तिने दीक्षा घेतली.
Okay, thank you. Shantisagar महाराजांचे समाधी मरण कुंथलगिरीवरच झाले होते. चला तर फ्रेंड्स, कुंथलगिरीचं दर्शन आपल्याला खूप सुंदर असं झालेलं आहे. मुख्य मंदिर सोडल्यानंतर आजूबाजूला छोटी छोटी भरपूर अशी मंदिरं आहेत, तर सर्व मंदिरांचं दर्शन आता झालेलं आहे. आता आपण इथून पुढे जाणार आहोत कचनेरसाठी. त्यातपूर्वी आपण नाश्ता करून घेणार आहोत आणि पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.